नवीन वर्षात खाकीतील माणुसकी, खामगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांचा प्रेरणादायी उपक्रम. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वत्र जल्लोष, आनंद व उत्साहाचे वातावरण असताना खामगाव शहरात खाकी वर्दीतून माणुसकीचा आदर्श समोर आला आहे. खामगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांनी समाजातील दुर्बल घटकांची जाणीव ठेवत एक स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रम राबविला आहे. डिसेंबर अखेर व जानेवारीच्या सुरुवातीला कडाक्याची थंडी जाणवते. या थंडीचा सर्वाधिक फटका रस्त्याच्या कडेला, फुटपाथवर व उघड्यावर राहणाऱ्या बेघर, वृद्ध व मजुरांना बसतो. ही सामाजिक वास्तवता लक्षात घेत नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांनी गरजूंसाठी ब्लँकेट वाटपाचा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमांतर्गत खामगाव शहरातील विविध भागांमध्ये जाऊन बेघर नागरिक, वृद्ध व्यक्ती, रोजंदारीवर काम करणारे मजूर व अत्यंत गरजू लोकांना उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. कडाक्याच्या थंडीत मिळालेल्या या उबेमुळे अनेक गरजूंच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद आणि कृतज्ञतेचे भाव स्पष्टपणे दिसून आले. खाकी गणवेश म्हणजे केवळ कायदा व सुव्यवस्थेचे रक्षण नव्हे, तर समाजसेवेचे व माणुसकीचे प्रतीक आहे, हे या कृतीतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांचा हा उपक्रम केवळ मदतीपुरता मर्यादित न राहता संपूर्ण समाजाला सकारात्मक संदेश देणारा ठरला आहे. नवीन वर्ष म्हणजे केवळ फटाके, पार्टी आणि उत्सव नव्हे, तर समाजातील दुर्बल घटकांप्रती संवेदनशीलता दाखवून त्यांच्या जीवनात थोडासा दिलासा देणे हेच खरे नवीन वर्षाचे स्वागत आहे, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. अशा सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमांमुळे पोलीस आणि नागरिक यांच्यातील विश्वास अधिक दृढ होत असून खामगाव शहरात मानवतेची नवी पहाट उगवली असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.